रस्ता सिनिक आहे रे एक नंबर मित्रांनो. हा कुठला रस्ता आहे आशिष?
राया.
राया म्हणून रोडचं नाव आहे त्या गाव, म्हणजे हे गाव आहे ते, त्या रोडने चाललोय आपण नाही का. तर मस्त वाईब्स आहेत मित्रांनो. मी म्हणाल तुम्हाला सजेस्ट करेल, जर गोव्यात येत आहे तर south goa मस्ट व्हिजिट करा. नॉर्थ गोव्याला काय नाही, फक्त पार्टीशन लोक आहेत नाही का.
आहे नॉर्थ goa बी खूप काही आहे आणि south goa बी चांगले.
<laughs> जर तुम्ही आर्टिस्टिक आहे, तुम्हाला पीस आउट करायचंय नाही का, तर तुम्ही साऊथ गोव्याला या. आणि जर तुम्ही पार्टी ॲनिमल आहे नाही का, नाईट ओल आहे, तर तुम्ही you must visit North Goa. I will suggest की जर तुम्हाला दिवसा काय एन्जॉय करायचंय, दिवसा south goa एन्जॉय करा.
Vishal suggest की दोन्हीकडे जा.
रात्री इथनं 8ला निघा, 9-10ला नॉर्थला पोचा, रात्रभर एन्जॉय करा, परत सकाळी या दिवसभर इकडे एन्जॉय करा नाही का साऊथला, आणि परत नॉर्थला जावा. तर रात्र जर चांगली बेस्ट घालवायची असेल तर नॉर्थ बेस्ट आहे. आणि जर तुम्हाला दिवस एकदम असा पीस आउट मध्ये सिनिक शांत थोडंसं असं अनुभवायचं असेल तर तुम्ही साऊथ गोव्याला येऊ शकता. रस्ते बघताय तुम्ही एकदम सुटसुटीत, झाडं, हिरवळ. जर तुम्ही त्या कॉन्क्रीटच्या जंगलात काम करताय, तुमचं मन एकदम विटलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आजूबाजूची लोक एकदम त्रास देतात आहे तुम्हाला नाही का, थोडंसं त्यांच्यापासून लांब जायचंय, पीस आउट व्हायचंय, तर हा बॉस प्रेशर देतोय, गर्लफ्रेंड रिप्लाय नाही करत आहे नाही का, नंतर
बॉस प्रेशर देतोय, माफ नाहीये.
ऑफिस मधली मुलगी बघत नाहीये तुमच्याकडे.
तुमची जवळचे तुम्हाला हे करतात आहे, लक्ष देत नाही, तर थोडस मी म्हणाल आयसोलेट व्हा, बाहेर या, स्वतःला जरा शोधा आणि परत जावा.
लाईफ रिबूट करा.
आणि जे मागे ज्या चुका केल्यात तुम्ही कुठल्या पण ट्रिपच्या आधीच्या, त्या परत चुका नका करू नाही का.
आपण कसं फोन हँग व्हायला लागल्यावर आपण फोन रिस्टार्ट करून बघतो एकदा, तसं हे रिस्टार्ट करणं आहे स्वतःला.
रिस्टार्ट करतो तर हे पण सेम रिस्टार्ट आहे. तर मावशी मस्त पळत पळत काहीतरी दार लॉक करायला गेलते, मला वाटतं त्यांनी पार्सल ठेवलंय कुठेतरी घराबाहेर, आतल्या लोकांना कळू नये म्हणून.
दार लॉक करा.
बट मित्रांनो, goa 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 एवढंच बोलू शकतो मी, दुसरं काहीच बोलू नाही शकत. ॲक्सॉर तर मला इथे दिसलेलं आहे, ॲक्सॉर वेगा हेल्मेट.
आता सीनिक व्ह्यू चालू होणार आहे.
हा, तर स्टेट येऊन मस्त एक व्ह्यू
तर असं इकडं फिरव आणि विराजला दे मोस्टली.
मागे देऊ का?
हा.
तर वायर काढून द्यायला लागेल ना.
आता मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो जरा.
ये बरं तिकडे साईडला.
काच लॉक. 3, 2.
तुमच्या रिस्कानु जा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, रिस्की स्पॉट आहे.
आता मी याची स्टोरी सांगतो.
ओके.
आता ओपन आहे ना ते पुढे डायरेक्ट.
इथं ऍक्च्युली एक ब्रिज होतं जे आता मोडलेलं आहे. ह्याचा फोटो मी तुम्हाला दाखवतो एका व्हिडिओमध्ये, थंबनेलमध्ये. आणि ऍक्च्युली इथून हे ब्रिज होतं जे पोर्तुगीजांनी बांधलं होतं, ते मोडलं होतं, पण तरी अर्ध ब्रिज होतं जिथे आयर्नचं हे होतं ट्रस, पण ते आता त्यांनी तोडलंय. तिथपर्यंत ब्रिज होता. पण ऍक्च्युली इथली स्टोरी कुठे आहे, पुढे नको जाऊ.
पुढं नका जाऊ जास्त,
ऍक्च्युली इथली स्टोरी कशी आहे, रात्री इथे एक मुलगी पळताना दिसते.
नका जाऊ.
तर हे एक हॉन्टेड प्लेस आहे गोव्यातलं.
हा,
इथे आपण ज्या जागेवर उभा आहे तिथे
हां, इथं रात्री,
मेरी चाहते हैं फिजाओं में बहेगी
तर इथं एक स्टोरी कशी झाली होती की रात्री लोकांना इथं खूप वेळा
जिंदा रहेगी.
असं ऐकू द्या ना त्यांचं काय सांगताय.
रात्री लोकांना एक मुलगी अशी पळताना दिसते आणि ब्रिजवरनं उडी मारल्यागत असं लोकांना दिसलंय खूप वेळा.
त्यांनी सुसाईड केली होती त्या मुलीने.
हा, ते मुलीने इथं सुसाईड केलं होतं.
हे मुली,
रात्री इथं लोक कोणच येत नाही, कारण की ते घाबरतात ते लोक.
हे मुली, तू जर ऐकत असेल तर जा आणि तिला सांग,
ती भटकल्यागत लागली ना मागं, तर मग पुण्याला बिण्याला
तिच्या
तू जाऊ नको,
आले पाहिजे.
मागे लाग.
3 लोक मेलेत परवा.
मस्त प्लॅन आहे. अरे मग कशाला उडी मारायला?
नाही, पण नको जाऊ, काही पण होऊ शकतं.
इकडं कशाला उगं खास, आम्ही कोणच येणार नाही वाचवायला, आम्ही गाडीत बसून जाऊ घरी.
मी ए चला फोटो काढूया
इकडंच पुढं जा, थोडं पुढं जा, पुढं जा.
जास्त नको टाइम घालू, दुसरा स्पॉट बघू. इथं ब्रिज होता यार मस्तपैकी.
थोडं.
ओके,
थांब एक मिनिट, मला व्ह्यू थांब, इथंच थांब, इथंच थांब.
हे घे ना.
जास्त लांब नको जाऊ.
नाही नाही,
ते बघ,
अरे हाय रे, कळतंय ना मला.
लय गांड असं बी नसावं माहिती आहे का ट्रिप मध्ये येडं बाईचं, याच्यामुळे बाकीच्यांना त्रास होतो.
अरे काढ जरा.
लई कडेला आहे बरं का तो.
अरे नाही रे.
Change change.